नमस्ते मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत फुरसुंगी मैदानात. फुरसुंगी मैदानात कोणकोणते बैल फायनलसाठी पात्र आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. आपल्या शेवाळे आबा हडपसर यांचा बावऱ्या फायनलसाठी पात्र झाला आहे. आज बावऱ्या झरेकरांच्या पाखऱ्यासोबत पळला आहे. झरेकराचा पाखऱ्या आणि बावऱ्या एक नंबर सेमी पास केला आहे, फायनलसाठी पात्र आहे. कन्हेरखेडकरांचा माणिक फायनलसाठी पात्र आहे. आज पळला आहे कळंबेकरांच्या सरपंचवर, सरपंच म्हणतोय काय नाव त्याचं, कळंबेकरांच्या सरपंचसोबत फायनलसाठी पात्र आहे कनेरखेडकरांचा माणिक. अधिक अधिक पैलवान कळंबी यांचा सरपंच फायनलसाठी पात्र आहे. सरपंच आज कनेरखेडकरांच्या माणिकसोबत पळला आहे आणि विशेष बात म्हणजे त्यांचा दोन गाड्या आज फायनलसाठी पात्र. शंभू पण फायनलसाठी पात्र आहे. शंभू पळाला आहे पिस्टनसोबत. दोन गाड्या फायनलच्या एकाच मालकाच्या फायनलसाठी पात्र आहेत, शंभू आणि सरपंच. फाजीलराव पण फायनलसाठी पात्र आहे. 7 नंबर सेमी पास केला आहे, राणासोबत पळला आहे आज फुरसुंगेकरांचा फाजील. पृथ्वीराज दादा खटोळ फुरसुंगी यांचा राजा पण आज फायनलसाठी पात्र आहे. राजा आज आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्तहिंद केसरी बकासूरसोबत पळला आहे. राजाने बकासूर. वडकेकरांचा हरण्या पण फायनलसाठी पात्र आहे. आज सोनू मनुकुसरूच्या बलमासोबत पळला आहे. बलमा आणि हरण्या. 40-40 लोणावळेकरांचा बलमा आज हरण्यासोबत पळला आहे आणि फायनलसाठी पात्र आहे. किती नंबर तास आले का?
ए, किती नंबर तास आलाय?
2 नंबर तासावर पाहणार आहे गाडी फायनलला. जगदीश बापू शिंदे उरुळी देवाचे यांचा पिस्टन 2211 फायनलसाठी पात्र आहे. अधिक पैलवान कळंबे यांच्या शंभूसोबत पडला आहे. पिस्टन आणि शंभू. झरेकर यांचा पाखर आहे, फायनलसाठी पात्र आहे शेवळावांच्या बावऱ्यासोबत. बकासूर पण फायनलसाठी पात्र आहे जुळेवाडीच्या राजासोबत. सुंदर अशी गाडी पळाली. फॅन्सची बकासूरला बघाय गर्दी. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.